जय महाराष्ट्र. मी राजू शेठ जयस्वाल, शिवसेना तालुका प्रमुख गंगापूर तथा उपजिल्हा प्रमुख संभाजीनगर व्यापारी सेना आणि जिल्हा प्रमुख शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष. आज मी सर्व माझ्या मायबाप जनतेस, महाराष्ट्र न्यूजच्या सर्व टीमला माझ्या व माझ्या परिवाराकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खरोखरच महाराष्ट्र न्यूज चॅनलसुद्धा आज खेड्यापाड्यामधून घरोघरी पोहोचते, त्यांचा खूप मला सार्थ अभिमान आहे. परत एकदा दीपावलीच्या सर्व मायबाप जनतेस, सर्व तमाम शिवसैनिक व महाराष्ट्रातील पूर्ण परिवार, जनता, माझे दलित बांधव, मुस्लिम बांधव यांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्याचबरोबर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सुद्धा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.